गोष्टीचं नाव आहे शिबी राजा. शिबी नावाचा एक राजा राज्य करत होता. तो अत्यंत दयाळू आणि न्यायप्रिय होता. त्याच्यासारखा न्यायप्रिय राजा पृथ्वी तलावर दुसरा कोणीच नाही असं लोक म्हणायचे. त्याच्या न्यायप्रियतेची आणि दयाळूपणाची कीर्ती पार स्वर्गापर्यंत पोचली होती. स्वर्गामध्ये सुद्धा देवांच्या दरबारामध्ये चर्चा चाललेली होती की दयाळूपणा आणि न्यायप्रियता ह्याच्यामध्ये हा जो कोणी शिबी राजा आहे त्याचं नाव सगळीकडे आहे, हा खरंच इतका दयाळू आणि न्यायप्रिय आहे का? परीक्षा घ्यायला पाहिजे याची. परीक्षा घ्यायची म्हटल्याबरोबर देवांचा राजा जो इंद्र आहे तो म्हणाला, वरुणा, आपण दोघं जाऊया आणि शिबी राजाची परीक्षा घेऊया. तू कबुतराचं रूप घे आणि मी ससाणा होतो. मी तुझा पाठलाग करतो. आता बघूया काय करतोय शिबी राजा. ठरल्याप्रमाणे वरुणाने कबुतराचं रूप घेतलं आणि इंद्राने ससाण्याचं रूप घेतलं. जोर जोरात फडफड फडफड आवाज करीत ते कबूतर शिबी राजापाशी आलं. शिबी राजा त्यावेळेला आपल्या दरबारातच बसलेला होता. दरबारात इतके लोक असून सुद्धा ते कबूतर फडफड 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 आवाज करत त्या दरबारामध्ये घुसलं आणि थेट शिबी राजाच्या मांडीवर येऊन बसलं. सगळ्यांना आश्चर्य वाटलं. शिबी राजांनी पण त्या कबुतराकडे बघितलं आणि त्याला म्हणाला, हे कबुतरा, तू इकडे कसा काय आलास? काय झालंय आणि तू इतका घाबरलेला का आहेस? कबूतर म्हणाल, महाराज, माझ्यावर दया करा, माझ्या प्राणांची रक्षा करा. काय झालं? तो बघा, तो ससाणा दिसतोय, तो माझ्या मागे लागलाय. माझा जीव मला प्यारा आहे हो, माझा जीव वाचवा. मी तुमच्या आश्रयाला आलेलो आहे, माझा न्याय करा महाराज, माझा न्याय करा. शिबी राजा म्हणाला, हे कबुतरा, तू आता माझ्या आश्रयाला आलेला आहेस, त्यामुळे तुझं रक्षण करणं हे माझं काम आहे. आता तुला अभय आहे, कोणीही तुझा जीव घेऊ शकणार नाही. एवढं शिबी राजा म्हणतोय तोपर्यंत सुईं करून आवाज करत तिथे ससाणा आला. राजाच्या मांडीवर बसलेल्या त्या कबुतराला बघितल्याबरोबर तो ससाणा खूप रागावला आणि रागारागाने राजाला म्हणाला, राजा, काय हे, माझी शिकार तू घेतलीस?
शिबी राजा म्हणाला, तुझी शिकार आणि मी घेतली नाही, मी तर ह्या कबुतराला अभय दिलेला आहे. हे कबूतर तुझी शिकार आहे का? हो तर, केव्हापासून पाठलाग करत मी इथपर्यंत आलोय आणि आता ते कबूतर तुझ्या मांडीवर बसलेलं आहे आणि आता तू त्याला अभय दिलं म्हणतोस, मग माझ्या भुकेचं काय? ससाणा असं म्हणतात. शिबी राजा विचारात पडला. तो म्हणाला, तुझं म्हणणं बरोबर आहे हा ससाण्या, पण मी आता कबुतराला अभयदान दिलेलं आहे, त्यामुळे तू कबुतराला मारू शकत नाहीस. ससाणा म्हणाला, वा रे वा राजा, हा बरा तुझा न्याय. एकीकडे ते कबूतर तुझ्या आश्रयाला आलं म्हणून तू त्याला आसरा दिलास आणि दुसरीकडे मी तुझ्याकडे न्याय मागतो आहे. मला भूक लागलेली असताना हे कबूतर हे माझं अन्न आहे, त्याप्रमाणे मी त्याला पकडायला गेलो होतो. आता तू माझ्या तोंडचा घासच काढून घेतलास, हे तुला शोभतं का? तुला माहिती आहे ना जंगलाचा नियम काय आहे तो? जीवो जीवस्य जीवनम, म्हणजे एक जीव दुसऱ्या जीवाला मारून खातो आणि ह्याच्यामध्ये कुठलाही अन्याय नाहीच आहे. आता तू जेव्हा कबुतराला या अभयदान देतो आहेस त्यावेळेला मला तू भुकेला मारणार आहेस का? हा कुठला न्याय आला? आता मात्र शिबी राजा विचारात पडला. तो थोड्या वेळानं ससाण्याला म्हणाला, ठीक आहे, तुझंही म्हणणं मला पटलेलं आहे, पण कबूतर तर काही मी तुला देणार नाही, कारण मी त्याला अभयदान दिलेलं आहे. तुला जे मांस हवं आहे ते मी दुसरं देण्याची व्यवस्था करतो, किंवा त्या मांसाच्या बदल्यामध्ये दुसरं काहीतरी देतो, त्यानं तू तुझं पोट भरू शकतोस. राजा, हे मला चालणार नाही. मी ह्या कबुतराचं मांस खाणार होतो, मांस खाणं हेच माझं अन्न आहे. असं असताना तू मला दुसरं काय खायला देतोस आणि त्यानं माझं पोट भरणार नाही आणि ते मला चालणारही नाही. मांसाच्या बदल्यात मला मांसच हवं आहे. आता काय करायचं? मांसाच्या बदल्यात मांस द्यायचं म्हणजे दुसऱ्या कोणत्या तरी प्राण्याला मारायला पाहिजे, हे राजाला अजिबात मान्य नव्हतं. थोडा विचार करून राजा त्याला म्हणाला, ठीक आहे ससाण्या, तुला कबुतराच्या मांसाच्या बदल्यामध्ये दुसरं मांस हवं असेल तर तू माझ्या शरीरातलं मांस खा. ससाणा म्हणाला, आ, ठीक आहे, तुझ्या शरीरातलं मांस मला खाता येईल, पण मी तसं खाणार नाही, तू मला काढून द्यायचंस मांस. शिबी राजा म्हणाला, ठीक आहे, कुठलं देऊ तुला मांस काढून?
ससाणा म्हणाला, हे बघ राजा, तुझ्या हातापायांवरचं मांस मला काही नको, कारण त्याच्यामधून काही मिळणारच नाही. हा, पण तुझ्या मांडीचं मांस मला देत असशील तर त्यानं माझं पोट नक्की भरेल. शिबी राजा म्हणाला, ठीक आहे. आणि मग त्यानं सेवकांना आज्ञा केली की धारदार सुरी आणा. सेवक घाबरले. हे सगळं चाललेलं अख्खा दरबार बघत होता आणि आता राजांनी सुरी आणण्याची आज्ञा केली होती. सगळे दरबारी खूप घाबरले. खरोखरच राजांनी आपल्या मांडीचं मांस जर या ससाण्याला दिलं तर महाराजांच्या तब्येतीचं काय होईल? पण आता कोणीच काही बोलत नव्हतं. थोड्या वेळात सेवकांनी धारदार सुरी आणली. ती सुरी हातात घेऊन ससाण्याला राजा म्हणाला, ससाण्या, तुझ्या सांगण्याप्रमाणे आता मी तुला माझ्या मांडीचं मांस कापून देतो. आणि असं म्हणून त्यानं ती सुरी घेतली आणि आपल्या मांडीवर चालवणार एवढ्यात राजा थांब असा आवाज आला. राजा थांबला. त्यानं बघितलं तर ससाणा आणि कबूतर यांच्या जागी साक्षात देवांचा राजा इंद्र आणि वरुण उभे होते. राजाने हातातली सुरी खाली ठेवली आणि त्यांना प्रणाम केला. इंद्र म्हणाला, राजा, आम्ही तुझ्यावर प्रसन्न झालेलो आहोत. तुझी न्यायप्रियता आणि दयाळू वृत्ती याबद्दलची सगळी माहिती आमच्यापर्यंत पोचली होती. तुझी परीक्षा घेण्यासाठी म्हणून आम्ही इथं आलो आणि आम्ही घेतलेल्या परीक्षेत तू पूर्णपणे उतरलेला आहेस. तू पूर्णपणे उत्तीर्ण झालेला आहेस. तू धन्य आहेस. दयाळूपणा आणि न्यायी राजा म्हणून तुझी कीर्ती आता सगळीकडे दुमदुमत राहील असा मी तुला आशीर्वाद देतो. असं म्हणून इंद्र आणि वरुण अंतर्धान पावले आणि स्वर्गात निघून गेले. तेव्हापासून दयाळूपणा आणि न्यायप्रियता या बाबतीमध्ये शिबी राजाचं नाव अजूनही आदराने घेतलं जातं.